सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik शहरात आपत्कालीन परिस्थितीत नागरिकांना वेळेवर इशारा देण्यासाठी nashik महानगरपालिका भोंगे बसविणार आहे. शहरातील विविध शासकीय इमारती, शाळा तसेच अग्निशमन केंद्रावर हे भोंगे बसविले जाणार आहे. महापालिकेस गृह विभागामार्फत जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून जून 2025 मध्ये पत्र प्राप्त झाले होते. त्यानुसार या संदर्भात महापालिका आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांनी तसे आदेश दिले. खत्री यांनी महापालिकेच्या विविध विभाग प्रमुखांची बैठक घेऊन कामाचा आढावा घेतलाय. यामुळे संबंधित बांधकाम विभाग, विद्युत विभाग, शिक्षण विभाग आणि आपत्ती व्यवस्थापन विभाग यांना एकत्रित समन्वयाने तातडीने कार्यवाही करण्याचे आदेश दिले. भोंगे बसविण्यासाठी निश्चित करण्यात आलेल्या ठिकाणांची तपासणी करून आवश्यकतेनुसार पर्यायी जागाही निश्चित करण्याचे निर्देश देण्यात आले. आपत्तीजनक परिस्थितीत नागरिकांना वेळेवर सावध करण्यासाठी ही यंत्रणा उपयुक्त ठरणार आहे. या उपक्रमामुळे आपत्कालीन स्थितीमध्ये प्रशासनाकडून त्वरित जनजागृती करता येणार आहे. Jagar Jansthan करिता भूषण जैन, nashik.